Vidhan परिषदेच्या चार जागांचा आज निकाल लागणार आहे. शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. Mumbai Kokan मतदारसंघामध्ये अनिल परब, किरण शेलार आणि डावखरेंची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. तर इकडे नाशिकमध्ये संदीप गुळवे, दराडे आणि कोल्हेंमध्ये कोण बाजी मारणार, मोठी चुरस यांच्यामध्ये आहे. त्यामुळे या संदर्भातली ही उत्सुकता आहे. तर सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीला आता सुरुवात झालेली आहे. तर आज विधान परिषदेच्या या चार जागांचा निकाल लागणार आहे. राजकीय वर्तुळाचं लक्ष असणार आहे. अधिवेशन सुद्धा राज्याचं सुरू आहे, त्यामुळे या अधिवेशनामध्ये सुद्धा याचे पडसाद पडू शकतील. मात्र या निमित्तानं मोठ्या नावांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. यामध्ये अनिल परब, किरण शेलार आणि डावखरे यांची प्रतिष्ठा इकडे Kokan मतदारसंघामध्ये, Mumbai Kokan मतदारसंघामध्ये पणाला लागली आहे. तर नाशिकमध्ये चौरंगी लढत आहे. याच संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांनी.
Mumbai शिक्षक तसे Mumbai पदवीधर आणि Kokan पदवीधरसाठी सव्वीस जुलैला मतदान झालं होतं आणि आज याची मतमोजणी नवी नवी Mumbai मध्ये आहे. नवी Mumbai तील आगरी कोळी भवन येथे ही मतमोजणी सुरू झालेली आहे. सकाळच्या आठ वाजता ही मतमोजणी सुरू झालेली असून यासाठी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे या मतमोजणीमध्ये पहिल्या पसंतीची जी मतं आहेत त्यांच्यामध्येच मतं काउंट केली जातील आणि त्यानंतर बाद झालेली जी मतं आहेत ती वेगळी काढली जातील आणि पहिल्या पसंतीची मतांचा जर कोटा पूर्ण नाही झाला तर मात्र दुसऱ्या पसंतीची जी मतं आहेत त्याची पुन्हा मतमोजणी केली जाणार आहे. यामुळे एकंदरीतच या प्रक्रियेला जवळपास चोवीस तास उलटून जाऊ शकतात. त्यामुळे आत्ता या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि थोड्या वेळा थोड्या वेळानंतर कल येण्यास सुरू होतील, परंतु त्याला दुपार दुपारचा अवधी लागू शकतो. एकंदरीतच या मतमोजणी प्रक्रियेला मात्र आता सुरुवात झालेली आहे आणि आज फक्त उमेदवारांना प्रवेश दिला जात आहे. Swati Naik, Zee Media, Navi Mumbai.
Zee चोवीस तास.